सर्व माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला आज मी तुम्हाला दाखवणार आहे सुकट भाकरी. तर ही बघा मी सुकट घेतलेली आहे. हे बघा मी टाकलेली आहे पाण्यात. हे बघा सुकट घेतलेली आहे. आणि हे बघा तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये मी कांदा टाकलेला आहे. गावची कोकणांची भाकरी आणि सुकट.
किती जास्त तेल घेतलं?
हे तेल एक चमचा टाकलेला आहे मी आणि कांदा एक टाकलेला आहे कापून. आता आपण टाकूया हळद एक चमचा, लाल तिखट मसाला एक चमचा तिखट मसाला घेतलेला आहे आणि काश्मीरी मिरची पावडर घेतलेला आहे. मस्तपैकी झणझणीत कोकण सुकट भाकरी. हे बघा भाकरी पण केलेली आहे मी. बघा अशी करायची आहे, मस्त लागते एक नंबर.
भाकरी सुकट बोल.
आता टाकायची आहे त्याच्यात.
कोकणामध्ये.
हे बघा मी टाकलेली आहे. आता मस्त की सुकी बनवायची आहे, पाणी बिणी काय टाकायचं नाही, काय नाही. सुकी एक भाकरी खायची तर दोन भाकऱ्या खाल तुम्ही.
ए बाबा, ए बाबा, तिकडनं.
पाण्यामध्ये आहे तर मस्तपैकी व्हाईट व्हाईट सुकट आहे सुरतची. आम्ही सुरतला राहतो ना, गावावरून आणायला विसरली. तरी सुकट सुरतची आहे बघा, पांढरी व्हाईट. एक चमचा मीठ टाकूया आपण चवीनुसार. बघा मस्तपैकी वास आलेला आहे, लय भारी एक नंबर सुगंध लय छान येतोय. तुम्ही पण बनवा तुमच्या घरी. बघा अशी करायची आहे. हे बघा मस्त अशी, हे बघा अशी परतून ठेवायची आहे गॅस थोडा 5 मिनिटं हे करायचे आहे.
जरा कर.
मस्तपैकी सुकट फ्राय झालेली आहे माझी. गावाला गेल्यावरती असंच वाटतं कधी गावी जाते आणि कधी सुकटनी भाकरी खाते. तशीच बनवलेली आहे मी. हे बघा मस्तपैकी एक नंबर झालेली आहे.
भाकरी पण भाजलेली आहे बघा, मी भाकरी पण भाजलेली आहे बघा. मस्त की कुरकुरीत झाले, कुरकुरीत करायचे आहे, थोडासा पण पाणी नाही टाकायचं त्याच्यामध्ये. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेलवरती क्लिक करा. मस्त की बघा लय भारी झालेले आहे, एक नंबर. झाकण ठेवूया. झालेली आहे. चला आपली सुकट सुकट फ्राय केलेली आहे मी मस्तपैकी झणझणीत. चला मग बाय, जय सद्गुरू.